महिलांवरील वाढते अत्याचार आणि हत्याकांड प्रकरण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. उरणमधील यशश्री शिंदे हत्याकांड संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडणारे असून यामधील मुख्य आरोपी दाऊद शेख याला देहदंड देऊन कठोरात कठोर कडक शिक्षा द्या या आशयाचे निवेदन आज देण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडीयाचे पदाधिकारी अलिबाग तालुका अध्यक्ष स्वप्नील सप्रे, जयप्रकाश पवार यांच्या नेतृत्वात असंख्य कार्यकर्ते व मुस्लिम समाज बांधवांच्या समवेत रायगडजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन अशा घटनांचा तीव्र शब्दात निषेध दर्शवला. अक्षता म्हात्रे आणि सविना नावडेकर यांचे प्रकरण देखील सर्वांना हादरवून सोडणारे असून या प्रकारात सरकारने गंभीरतेने दखल घेऊन या हत्येचा योग्य तपास आणि त्याची शिक्षा याबाबतीत कोणतीही लापरवाही न करता कायद्याचा धाक या नराधमांना बसला पाहिजे अशी कारवाई करावी अशी विनंती सुद्धा या कार्यकर्त्यांनी यावेळी केली.
मी Jayprakash Pawar, Republican Party of India Konkan Pradesh सहसचिव. आज आम्ही जे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे त्या निवेदना निवेदनामागचा हेतू असा आहे की ह्या भारतामध्ये, या मातृभूमीमध्ये पैगंबर साहेब आणि भगवान गौतम बुद्ध यांनी दिलेला शांतीचा जो संदेश आहे त्या मातृभूमीमध्ये आज अमानुष हत्याकांड भरपूर प्रमाणात घडत आहेत आणि त्या ह्या महिन्याभरामध्ये अक्षता म्हात्रे पेण, यशस्वी शिंदे उरण आणि सविना नावडेकर मावळ या भगिनींना अमानुषपणे मारहाण करून त्यांच्यावर अत्याचार केलेले आहेत आणि अशा पद्धतीच्या घटना अजूनही घडत आहेत, त्या घडू नयेत या हिशोबाने Republican Party of India Konkan Pradesh, त्याचप्रमाणे अलिबाग तालुका आणि अलिबाग तालुक्यातील सर्व अलिबाग तालुक्यातील सर्व सम मुस्लिम समाज बांधव आम्ही एकत्ररित्या इथं येऊन या निषेधात या झालेल्या घटनांच्या नि विरोधात निषेध म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन या कृत्यांना आळा बसावा अशा पद्धतीचं निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी, कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे.
आतापर्यंत जी गोष्ट घडलेली आहे, जी घटना घडत आहे, महाराष्ट्रात महिलांवरती अत्याचार होत आहे. आत ज्या ज्या महिला एकट्या राहतात त्यांना पण भीती आहे, ह्या दुनियात राहायचं कसं. महिला ही सक्ष सक्षम राहिलेलीच नाही आहे. जर असेच हत्याकांड होत राहिले तर प्रत्येक महिलेला भीती होईल की बाहेर पडायचं कसं. जे आत जे गुन्हेगार आहेत त्यांनासुद्धा स शिक्षा झालीच पाहिजे, परंतु फाशी देण्या अगोदर त्यांना त्यांना तळमळ झाली पाहिजे, वेदना झाल्या पाहिजेत की आपण कोणावरती कृत्य केलं. त्यांच्या घरातसुद्धा आया बहिणी आहेत. आपण हा जर स्वय भगवान बुद्धांनी दिलेला जर मार्गावरती चालत असेल, शिवाजी महाराजांनी दिलेले कार्य कार्य जर पार पाडत असेल आपण, तर त्या मा ज्या ज्यांनी आपल्यावर अत्याचार केलेले आहे त्याला सक्त सक्त स शिक्षा मिळावीच. आतापर्यंत जे गुन्हेगार झालेले आहेत त्यांनासुद्धा शिक्षा मिळावी. आता आपण सगळे एकत्र आहोत, आपल्यासोबत मुस्लिम समाजसुद्धा आता एकत्र आहे. आपण जिल्हा कार्यालय जिल्हा कार्यालयावर जे निवेदन देण्यासाठी सगळे सोबत आले आलेले आहोत, जे आर पी आयचे आणि मुस्लिम समाज, मुस्लिम बांधवसुद्धा या गोष्टीला एकत्र आहेत. म्हणून माझी एकच विनंती आहे की त्याला सक्त सक्त शिक्षा मिळावी. नमो बुद्धाय, जय भीम.
आज <clears throat> मी मुस्लिम समाजाच्या तर्फे नसीम बुकबाइंडर आज जिल्हाधिकारी कार्यालयात हजर आहोत. माझ्याबरोबर माझे सहकारी सगळे मित्र इथे आहेत. वंचित आघाडीचे, रिपब्ल रिपब्लिकन पक्षाचे सगळे लोक इथे जमलेत, मुस्लिम समाजाची लोकं आहेत. आज महाराष्ट्राच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या रायगडात आणि महाराष्ट्रात या अशी जी कृत्य होत आहेत त्याच्याबद्दल निषेध करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जमा झालो आहे आणि अशा या आरोपींना जास्तीत जास्त सक सक्तीची शिक्षा व्हावी हीच आमची सगळ्यांकडून अपेक्षा आहे आणि सरकार याच्यावर कठोर कारवाई करून करेल याची आम्हाला अपे सरकारकडून अपेक्षा आहे. हेच आमचं ध्येय घेऊन आम्ही इथे आज जमलो आहोत. धन्यवाद.
मी आर पी आय अध्यक्ष, महिला आघाडी अलिबाग तालुका अध्यक्ष अंजली अशोक गायकवाड. आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला निवेदन घेऊन आलेलो आहे. त्यामुळे आत्ता सगळ्यांचं बोलून झालेलं आहे, पण आमची एवढी एकच इच्छा आहे, महिलांना खूपच आता अवघड झालेलं आहे घराच्या बाहेर पडणं आणि आमची एकच इच्छा आहे की असे सात दिवसाची कोठडी वगैरे त्या आरोपीला देण्यापेक्षा त्याला भर चौकामध्ये अगदी फाशीची शिक्षा ठोठवली पाहिजे का ह्यानी.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V News, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.